Birthday बघ ना म्हणा, असं बर्थडे नाही बघला. वहिनीने त्याला मस्त 30 बर्थडे आहे तर 30 गिफ्ट केलेले आहेत. सगळा रोस्ट करायला घेतलं भाऊजी. मंडळी, अशा सगळ्या डिश आपल्या सजलेल्या आहेत.
तुम्ही बघू शकता.
जिंगालाला हू, जिंगालाला हू झालेला आहे सजून. आज उसका दिन है जिससे एक आला ना इकडं सगळा पडला.
सगळे हातावर, कारण पहिला शेतावर जाता अशा हातावर जेवण.
काय आम्हाला शेत.
एवढं ऊन लागतं तरी खायचं सोडत नाही आम्ही.
बाबा पुरे आधावत डुबली डुबली डुबली. मम्मी ढकल ढकल. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर सगळ्यात पहिले सर्वांची नजर इकडे गेलीच असेल तर आधीच तुम्हाला क्लिअर करतो, हे आपलं थोडंसं लागलेलं आहे, थोडंसं इग्नोर करा, नथिंग सिरियस, थोडंसं लागलं आहे, इग्नोर करा. आणि जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं असेल, आपण सर्वजण चाललो आहोत फार्म हाऊसला आणि सर्व प्लॅन अचानक ठरलेला आहे. सकाळी प्लॅन सकाळी म्हणजे 12-1 वाजता प्लॅन ठरला आहे आणि आता मध्ये संध्याकाळच्या 5 आणि आम्ही सर्व फॅमिली चाललेलो आहोत. सो आता ऑलरेडी आपली एक गाडी पुढे गेली आहे आणि मी आज बाईकवर चाललो आहे because गाडीत जागा नव्हती खरं सांगायचं तर. सो आपण बाईकने जास्त काय लांब नाही फलेगावला, जसं पटापट निघूया. आपल्या मंडळी भेटलेली आहे, मच्छी ना बरफ लोड केला. बाबा लाग नाही, थांब थांब थांब, आता लागेल. तो नाही तो नाही तो नाही, ती यामध्ये येतं. टाकून आल्या तुम्ही सगळा. हा येऊ बघा झोपले काय रे मम्मी, टाकून आला मला आवाजच नाही. मम्मी काय बोलतोय, काच आहे ना काय एकदा.
पदराला धरून धरून आला तो बघ, सावरला बघ.
सो मंडळी फार्म हाऊसला पोहोचलो, म्हणजे कधीच पोहोचलो, पण आता कामं चाललं सगळ्यांचे बघा, त्याच्यामुळं आयला आता हात लावतील वा, आता नसतील ते पण हात लावतील कामाला. ब्लॉग आले ना. सो अशी सगळी चालू झाली कामं यांची. इकडे वहिनी आहे, इकडे मला दिले काम बी, चिकन धुवाचा, चिकन मटन मच्छी हे सगळं आपण याच्यात आणलेलं आहे. कुठं गेलं हे सगळं आपण याच्यात आणलेलं आहे. हे आपल्याला धुवायचं आहे, काय आहे ही सुरमई आहे मंडळी. सो हे सगळं आता धुवून भेटूया आपण, चला. इकडे चिकन घेतलेलं भाऊजी कटिंग करायला. आजचा जसं तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असाल आपला, कसला होता भाऊबीजाचा, तेव्हा जी मेकिंग होती तीच मेकिंग आम्ही रिमाइंड केली. आता बघूया. आणि हा
उपवास असताना सुद्धा तरी चालू आहे.
मग बरं आहे ना, म्हणजे कसं टेन्शन नाही, डिस्टर्ब नाही खायचं, डायरेक्ट सुरू.
हा मग मेहनत उलट उपास आलाय ना, काय काम नसतं काय मंडळी. चना कोळीवाडा आहे, त्यांना काय स्टार्टर लास्ट पनीर म्हणजे भारी. सो इकडे आपल्याला सुरमई जशी की तुम्हाला मगाशी दाखवली, बर्फातनं मी काढली तुम्हाला दाखवायला. इकडे आपली कोलबी आहे, इकडे आपल्याला मुंडी आहे मंडळी, बघा इकडे मुंडी वगैरे आहे, इकडे चिकन आहे. सो असं सगळं भाऊजी घेतील मेकिंग करायला. मी घेतलेली आहे मुंडी धुवायला. तर बघा मला मी कामं पण करता, माझे मित्रमंडळी मला बोलत असतं का मी कामं नाही करत, तर मी कामं पण करतो, तुम्ही तीही बघू शकता. खास करून दीपेश भोईर बघ कामं करता मी. नुसतं भाऊजी घेतलेला आहे, काय मॅरिनेट साठी घेतलेला आहे हे बघू शकता तुम्ही असं काहीसं.
नमक नाही बघू शकत.
आणि इकडं सुरू झालंय. ऐ बरं या त्याला गरम झाले फुल. इकडे सगळे मेकिंग चालू आहे, हे पण तुम्ही बघू शकता. डीप फ्राय, इकडे तवा फ्राय. आता या आले टाइम हातभार लावायला लागे, अख्खा कामाचा क्रेडिट, अख्ख्या कामाचा क्रेडिट दिला. हा वहिनी सगळी कालून दिला सगळा, त्या सगळा बाजूला करताना दिसतं. म्हणजे आता आले मंडळी ना डायरेक्ट यार दिसले याला सगळं बाजूला आला. इकडे पण मंडळी सुरमई वगैरे चिकन वगैरे सर्व रेडी दिसतोय मला. आता लवकर मी नुसती गर्दी घातली इथं. या लोक
हिने लगेच चमचा घेतला आता तू आला
हा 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 हा.
विचारायने.
सो मंडळी असे सगळं मेकिंग चालू आहे आणि इकडं सगळं गार्निशिंग चालू आहे. इकडे बघू शकता सगळा रोस्ट करायला घेतलं भाऊजी. पण भाऊजी तिरंगा कलर बिघडला तुमचा, सफेद कलर इकडे, हा लाल कलर मध्ये नाही, हिरवा इकडे कसा काय झाला?
अरे मध्ये पाहिजे होता भाऊ. सगळं.
भाऊजींचा उपवास आहे तरी भाऊजींनी
अरे भाऊजी तिरंगा बदलला आपला.
तुमच्यासाठी
धन्यवाद मंडळी, भाऊजी धन्यवाद. भाऊजीला मेहनत घेतली आमच्यासाठी मंडळी. नाही नाही उपास आहे भाऊजींचा रे, मी बघितले नाही उपास आहे. हा काय दिसतंय मंडळी सगळ्या गोष्टी सुंदर सुंदर.
वास आला का? वास आला.
आला ना बिचाऱ्या रे बिचारा, यांच्या उपवासात मंडळी. काय कुठला तो महिना, मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर यांचा उपवासात मंडळी बिचाऱ्यांचा हाल चालू आहे. तुझा उपवास आहे का?
उपवास आहे.
ही मच्छी अशी टाकून फक्त गव्हाच्या लगेचा करता उपवास. तो असं सगळं चालू आहे मंडळी.
माझा उपवास आहे.
अरे बस झाला जाना कोलवेडा गावाला होले आवरा झाले. या मंडळी या. काय तुझा काय सत्य टेबलाचा काय संबंध आहे? पोरं घ्या आमला. मंडळी अशा सगळ्या डिश आपल्या सजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
चार्जिंग नाही ना? मला चार्जिंग नाही ना.
हे कुठला हराभरा काय आहे? पाडी
पाडी का बाबा आहे तुला बाबू? पाडी का बाबा?
असं सगळं आहे मंडळी.
आणि हॅलो व्हेजवाल्यांची आपली ती अर्धी मंडळी तिकडे आहे ना, व्हेजवाल्यांची मंडळी बघा तुम्ही, असे सगळे आहे. आणि चना कोळीवाडा, पनीर हे काय आयटम, पनीर टिक्का आणि मुगाची डाळ, चण, शेंगदाणं आलं.
आमच्या बघा पनीर आहे, पनीर. पनीर टिक्का आहे.
यांच्या यांच्या आयटम कमी आहेत मग माणसं जास्त आहेत. आमच्या आयटम जास्त आहेत पण माणसं कमी आहेत. भारी आहे. हा
आमची शाकाहारी आहे.
सो असे सगळे. ए प्रयाग तुला नाही देत, ऐ प्रयाग, प्रयाग तुला नाही देत, तुला देत नाही.
अरे देवा,
हो घ्या, हो घ्या, घ्या घ्या. अरे बापरे, भाऊजींना पडले आमच्या टेन्शन.
पनीर नाही खात ना.
अरे मग नसू दे ना, आवरी जबरदस्ती म्हणजे काय.
त्यांना आवडत नाही म्हणून.
मंडळी असं सगळं इकडं असं आमची तिकडे मंडळी आहे. ही एकटीच आहे, ही एकटीच बाई आहे जिचा बिना उपवासवाली आहे. ही एकमेव बाई आहे जिला उपवास नाही. हा पूजा करायला बसले. सो असं सगळं आहे. म्हणजे जिंगालाला हू, जिंगालाला हू, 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 जिंगालाला हू. कुठे गे? मला काहीच दिसत नाही. डर गए, डर गए, सब लोग डर गए. डाकू जग्गा चालले, जग्गा डाकू जग्गा. सो मंडळी अक्षरशः घाम आला सजून सजून. आणि ही मंडळी बघा अशी बघता आम्हाला मोकाट बसले. ही एक जण हात लावायला आला नाही हा आम्हाला. ना दुसरा चुकला ना चुकला तर याच उलटा लावले तर 100 वेळा आवाज दिला असेल, उलटा आहे, उलटा आहे, लावायला नाही येणार. सो मंडळी 1 2 आणि 3 आम्ही तिघा वेळा मेहनत घेतले. लिटरली तुम्ही बघू शकता, स्वेट बघू शकता तुम्ही लिटरली. आता हॅपी बर्थडे आता सजवलं दाखवतो तुम्हाला. चला फुगं लाव ना. सो मंडळी असा काहीसा आपला फायनल झालेला आहे सजून. 30 म्हणजे त्याला 30 वर्ष झाली म्हणून, म्हणजे शॉर्ट अँड सिम्पल असाच तो आणलाय म्हणून सजवायला घेतलाय. असा काहीसा सजवलेला आहे आम्ही. सो नक्की सांगा कसा सजवले. आणि काय केक आणले वा, फॅमिली आहे काय काय वहिनी आहे, मंडळी यांचा कपल कपल जाऊ काय टाकले. हजबंड हजबंड हे काय डीडीचा काय विषय, हजबंड आणि डॅड असं म्हणजे आई आणि मुलाचं ते सरप्राईज आहे. इकडे नयन आणि हे काय 3 डिसेंबर आणि हे काय आज उसका दिन है जिससे जिससे मेरा हर दिन है. चब बेकार लाजला तो, वहिनी बी लाजली. असं काही आणताच कशाला तुम्ही रोमॅन्टिक. मंडळी असा सगळा आहे. सो असा सगळा केक आहे, पण भारी आहे केक. आणि मंडळी आला एकदाचा आला, जिथं जाल तिथं निसा लेट येत. असे सगळे मंडळी आहे. हे बघ सगळा पडला परत. एक आला ना इकडं सगळा पडला, सगळा पडला मंडळी, आखी सजावट पडली.
काय मोये मोये झाला काय? मोये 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 मोये.
तुम्ही मला स्पेलिंग विचारता माझी. गला घाला आता, गला घाला की.
अशी परिस्थिती आहे मंडळी. किती मेहनतीने सजवला, कष्टाच्या घामाने सजवला, या बी अख्खा पारला. ते बरा फोटो तरी काढला मी नाही ब्लॉग मध्ये. काय
या आणि इकडं.
हा, हे कसा करा आता?
नको ना, हे लागल लागल तो. अरे लागल, थांबा ना. अरे लागल तो.
या असं ते या अशी परिस्थिती झाली तो नवरा निघता नाही का फरके पकडता.
अरे लागल तो परत.
हे घ्या, थांबा थांबा, चला घ्या, चला घ्या.
अरे लागल तो.
ते नवरा निघता नाही का फरके पकडतात ते बायकोने.
अरे काय आता काहीच होऊ शकत नाही.
या असा बाबा असा.
तुम्ही दोघं असंच पकडून थांबा.
पकडताना जाते लग्न लावायला कसं पकडून ठेवा.
तुम्ही दोघं असंच पकडून थांबा.
बड्डे बघला म्हणून असा बड्डे नाही बघला.
अरे पण स्पेलिंग चुकलं ना.
स्पेलिंग नाही चुकली, स्पेलिंग बरोबर आहे. यार काय रे
हे घ्या, चला घ्या. जा जाऊन दे, चल नको, चल त्या घ्या, चल.
बिचारा यार, आम्ही तिघांनी किती मेहनत केली ते आमच्या आम्हाला माहित आहे. काय का दीदी,
आहो पण- अरे थांबा सांगता आवाज.
आता काहीच पर्याय नाही. आता पोरांमध्ये आहे ना हॅपी बर्थडे पकडायला सांगा, आता काहीच पर्याय राहिला नाही. टेबल टेप पण संपला मंडळी. भाऊजी काय आता त्या फुग्यांचा काय करायचा? फोडा ती.
हे काला मी पकडता यो.
हा
काला मी पकडून ठेवता असा. काला मी पकडून ठेवता की असा माग.
काय वहिनी, तुम्ही तर बोला लावूच नका मंडळी. यांना चार वेळा सांगला चला चला तयारी करायला गेला की वहिनी तुमच्या मुलं झाले सगळा कारणीभूत तुम्ही आहात.
यो असा पकडून ठेवता.
एवढा सगळा करून काय रे भाऊ.
चला चला घ्या. या आता यो मी पकडून ठेवता माग असं.
हे घ्या, चला घ्या, चला चला चला, जाऊ दे, चला.
मंडळी इकडे फाल सजवून ठेवले, तिचा काहीच उपयोग नाही. आता घ्या असाच.
हे घ्या ना, पकडा ना राव. हे फुगो सर, फुगो सर, काले काले फुगो सर, फुगो सर, काले फुगो सर जरा.
माग फुगवलं साईडला.
प्रयाग काय याला काही समजे नाही काय चाललंय या. बाबू काय चाललंय बाबू?
आम्हाला केक पाहिजे.
Happy birthday to you. अरे पाल वाजल का नाही आज? अरे पालका वाजल. अरे माचीस दे, माचीस माचीस दे. अरे माचीस दे, माचीस माचीस दे ना.
नाही राहते पुढच्या वर्षीला कामाला.
एक कापता लावली ना, आताच लाव. अरे तसं नाही, ते ज्योती लाव ना, ज्योतीला. ए पेटली पेटली पेटली.
काय रे, पाऊस होता काय? मंडळी, बर्थडे कधी झाला पाल नव्हती तर आता गावले. वहिनीने त्याला मस्त 30 बर्थडे आहे तर 30 गिफ्ट केलेले आहेत जमा. एक दोन खोल पटापट ना, तेवढा टाइम नाही आपल्या. <laughs> मंडळी, यो पण खोल.
अच्छा, ऍपल वॉच आहे.
कुठला आहे?
खोल ना.
हाय वॉच एकांची सिरीज बिरीज काही.
तेवढा आदेश करून ना पुढचं.
खोल ना.
खोला ना, खोला दिया दाखवल तुला काम काय.
मेन मेन गिफ्ट
बऱ्याच गोष्टी आहेत. तर मंडळी, जाऊ दे त्याला, फोडल्यावर दाखवू आपण सगळा आता. हा, असं मंडळी, आता फक्त एक गिफ्ट दिसतं वरती, तो बघा कुठली सिरीज आहे
हा, हे घे इथे, इथे.
का. आमच्या अख्ख्या घरान मंडळी, अख्ख्या घराने, अख्ख्या आमच्या कुटुंबानं, अख्ख्या सगळ्या कुटुंबात सगळा पकडा तुम्ही. सगळ्यांना न उपास पकडणारा माणूस आज व्हेजो बसले, म्हणजे मोठा टेन्शन पडले मला. अन्नाचा तुटवडा पडले काय तिकडं? अरे हा, मुंडीने काय नाही का तो, म्हणून इकडं. तर मंडळी, व्हेजला आहे ना पनीर काय आहे हो?
बटर पनीर, बटर पनीर ना,
बटर पनीर आहे का? ठीक राहा तुम्ही ना, मग सांगा असा.
बटर पनीर.
मंडळी, बघू शकता तुम्ही, अशी परिस्थिती आहे. आणि जसं की तुम्ही ब्लॉगमध्ये बघत असा, आमच्या वहिनी नावं नसते माहिती, आज बरी नावं माहिती आहे. जेव्हा लोकांना नावं नव्हती माहिती तेव्हा वहिनीला माहीत पडले. तर मंडळी, अशी सगळे आहे. ही व्हेजवाली मंडळी बसलेली आहे, इकडे नॉनव्हेजवाली बसलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. आयला सर्व भारी करता यो.
या जेवायला मुंडी झाले कुरमुंडी.
इकडे बच्चा पार्टी बसलेली आहे आणि अशी सगळी. सो भेटूया आता आपण.
भाभी के संग होली में रंग गुलाल उड़ाएंगे. रंग गुलाल उड़ाएंगे, आएगी जब जब दिवाली मिलकर दीप. ए चचे ते, अरे मला वाटलं गलत कडवाला.
सो म्हणजे रात्री झोपायला वाजले 4, म्हणून सकाळी लेट उठलं. आता वाजले 10:51 आणि सकाळी सकाळी झालं मला श्रीकृष्णाचं दर्शन. घरी नसलं तरी काय झालं, देवाचं दर्शन झालं. आणि आपली मंडळी काय करते बघायला मी उठलोय. तर सकाळ नाही झाले तर मम्मी सुरू झाले. काय खाता मम्मी? सकाळ नाही झाले तर सुरू झाले मंडळी. आणि ते अर्धे मंडळी स्विमिंगमध्ये पण गेले वाटतं. बघूया आता थोडंसं फ्रेश होतो, ब्रश वगैरे करतो आणि जाऊया आपण पण बाहेर. चला मंडळी, आता काय बसलो मी ब्रेकफास्ट करायला आणि ब्रेकफास्टला बनवलेत पोहे, तुम्ही बघू शकता, आणि बुर्जी आहे.
आणि
आणि हे ज्यांना मुंडी खायचं असेल चिकन मटन ते मुंडी, भाऊजी तर मुंडी नाश्ता करतात. असंच लागतं का तुम्हाला? साधं जमत नाही.
असं की हातावर, कारण पहिला शेतावर जाता असे हातावर जेवण.
काय म्हणजे शेतावर जा, आपण का शेतावर नाही आलो?
पाणी वर वर्ष पाणी पडलं तरी असे खात पाणी अर्ध त्यान माहितीये का?
नाही, आम्हाला शेताचा काय अनुभव आहे आम्हाला. मी काय बोलता, मला प्लेटमध्ये ते बुर्जीच दे, मला ये नको देऊ.
नाही, अनुपास सुटलं मला मुंडे बोलवा खायला.
मुंडी बोलो म्हणजे मुंडीला बोलवलं नको.
मुंडी बोलो खायला.
मुंडी खायला बोलव.
घ्या ना.
ए नाही, उपास सुटला पिंकी बोलून द्या मुंडी खायला.
अरे बुर्जी आता मुंडे घाल, फकी घालले.
घ्या अनिकेत.
मुंडी खायला बोलून द्या, उपास सुटला ना पिंकी.
सो मंडळी भेटूया आता ब्रेकफास्ट खाऊनच. चला, क्रिकेट चालू आहे. यो अमेरिकेच्या मांगोले फिल्डर न्यूझीलंडच्या काला कपडे घालून घ्या ना. काय आवरा सगळे एकाच ठिकाणी फिल्डिंगला आहे, तो एकाच साईड मारणार आहे. बाबा इजा इला झाली का कॅच घ्यायची.
गौरी भूक लागले बघ.
मंडळी या लवकर. पडतो का नाही पडतो?
याच्यावर पण टाक ना थोडं.
अरे हो, त्याच्यावर टाकतो मी तरी.
अरे तो पाणी पडतंय जो.
तो मंडळी बघू शकता तुम्ही. मला कामाला जमतं म्हणजे मला सँडविचवाल्या बिंडविचवाल्याला कोणाला ऑर्डर घ्यायचं तर घेऊ शकता.
वहिनी इथं ना दोनच आहे.
दोनच मला भेटलं.
सो असं सगळं चालू आहे मंडळी. आज चिकन आणि हे सगळं झालं आणि आता आले आपली प्रॉन्स आणि चना कोळीवाडा. हे आम्ही इकडे बसलो पिन उपवासवाला आणि उपवासवाला तिकडे बसल्यान.
त्यावेळी इथंच पगाना घातले. हे काय आहे तुमच्यान? काय आहे तुमच्यान?
आमचा काय उपवास आहे.
पनीरचा काहीतरी KFC paneer घेतले मंडळी.
लागतं तरी खायला घेतले.
यावी ना चना चटपटी काय ते आहे, भेलबिल काय ते. काय म्हणता ऊन काय?
एवढं ऊन लागतं तरी खायचं सोडत नाही आम्ही.
हे पण बरं आहे. जाय मग पाण्यात, थंडी लागेल.
ना बाई, खाऊन घेता ना मग आता.
ते तुम्हाला फार्म हाऊसचं दाखवलंच नाही आपण. RK form हाऊसला बनवलं आणि खूप मोठा आणि ह्यूज मंडळी, म्हणजे रिसॉर्टला जसा स्विमिंग असतो ना तेवढा मोठा स्विमिंग आहे. थांब थांब. सो एवढा मोठा स्विमिंग पूल आहे मंडळी आणि लहान मुलांसाठी. हे बघ आमचं कसं काय. <laughs> मंडळी अय बा. हा केलं मी ओके. सो मंडळी खूप ह्यूज आहे मंडळी. तुम्हाला तो कॅमेरा केवढा माहिती नाही पण जामच मोठा आहे, जसं की रिसॉर्टला आहे. आणि इकडे सगळे आपल्याला एरिया भेटतोय सगळा आणि इकडे पण तेवढाच मोठा एरिया आहे. हे उतरणार आहात का नाही तुम्ही? आणि सध्या मी पाण्यात गेलो अजून म्हणून मंडळी, म्हणजे येऊन झालं परत चुकलो अख्खा. असं सगळं चालू आहे आणि इकडे अशी झाडं बिडं पूर्ण एरिया आहे मंडळी. आणि तिकडे पण खाली जाम मोठा आहे मंडळी. आणि संध्याकाळी तुम्हाला देईल याचा मी कुठे यायचं, कसं यायचं, नंबर वगैरे. ए प्रयाग, थांब थांबा, नाचा नाचा. ए ए ए ए ए ए ए ए मारा उड्या आता. मारा उडी, ए मारा उडी. ढकल मम्मी, ढकल मम्मी, ढकल ढकल. मारा वहिनी, ढकल ढकल ढकला वहिनीला ढकल. मार ढकला वहिनी, ढकल मम्मी, ढकल मम्मी, ढकल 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 ढकल. तू केव्हा येशील? वहिनी कसं होतं तुम्हाला फिलिंग? हा दादाने तुम्हाला डायरेक्ट जबरदस्ती घेतली पाण्यात, कसं वाटत? डेंजर.
आमचे व्ह्युअर इकडे बसेल व्ह्युअर. अरे तुम्ही काले दिसता सगळी, पण सूर्याचा प्रकाश तिकडून आहे ना. त्याला नको, त्याला नको, त्याला नको, नाही दिस.
मम्मी बुरशीला तू. बुरली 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 बुरली. हे नको ना. ओय, मोबाईलवर पाणी येतं ना माझ्या. बच्चा पार्टी. आदावत आदावत झाले, आदावत पुरे आदावत झाले. बाबा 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 बाबा, पुरे आदावत. डुबली डुबली डुबली. तुझी त्यांची बाजू बाच झाल्या. काय रे? बाबा, पाणी उडत रे.
सो मंडळी, आपण स्टार्टर पाण्यात होतो. 4:30 वाजले आणि सगळे मंडळी आता भुकवलेले आहे. साजनी माझ्या बाया भुकल्यान गो. आणि हे आपला मेन्यू आहे. पहिले तुम्हाला मटन दाखवतो. हा यो पीस माझा साईडला काढून घे नलीचा. हा नलीचा पीस माझा साईडला काढून घे. इकडे मटन आहे, इकडे आपला सलाड आहे, थम्सअप. हे काय आहे? या काय, या काय आणलंय? हिरवा बिरवा काय आहे? काय आहे? वहिनीचा आयटम आहे काय? हा, वहिनीचा मिरवणी मिरवणी आहे. आणि तसंच इकडे आहे आपला काय रे, या चना कोळीवाडा व्हेजवाल्यांचा. इकडे काय, ही आहे आपली मच्छी आणि हे आहे आपला मंडळी बिर्याणी. बघू शकता तुम्ही, सुंदर अशी बिर्याणी झालेली आहे. आणि जे माझ्या जवळचे आहेत त्यांना माहिती आहे बिर्याणी आपली किती फेवरेट आहे. सो असा सगळा आहे. हे घ्या आता, सर्व करा. सो असा सगळा मंडळी, हे बघा कसं वाट बघताय.
हे जरा जेवलो ना आता, चला पाण्यात.
सो आता भेटूया आपण पण जेवण. मंडळी, इकडे खूप सारी झाडं आहेत ना, त्याच्यानी घेतलाय फायदा. कारण उद्या काय आहे, गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला त्या उपवास असतो ना, तर हे बघा काय पाना, काय पाना लागतं का त्याला?
हो, पाच फलांच्या झाडांची पाच पाच.
पाच झाडांची, पाच फलांच्या झाडांची पाना पाना लागतात. हे बघा पुरा पॅकिंग बिकिंग, म्हणजे सगळ्यांना ते पाना बिना त्यावेळी जमा केल्या. कुठल्या काय करतील बायांना काय नाही. म्हणजे जाता जाता काहीतरी स्वीट घ्यायचं आहे आपल्याला. सो हे लोक बसलेच आहेत, या तुम्ही पण खायला. हे लोक बसलेले आहेत एंड फोटोशूटसाठी. हाय नाही, बाय चाललो.
हे बघ असा. ऐ, टून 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 टून. चला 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 चला, झाला फोटो काढून झालं. तर चला मंडळी, फायनली आम्ही आता निघत आहोत इथून. भेटूया आता आपण लवकरच पुढच्या वर्षी.